Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पिंजर पोलिसांनी 2 दिवसातच इलेक्ट्रिक तार चोरांना केली मुद्देमालासह अटक. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील भेंडी महाल शिवारामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू आहे.
दरम्यान भेंडी महाल ते पिंजर रस्त्याने सौर ऊर्जा प्रकल्पाचे इलेक्ट्रिक पोल उभारले होते. पिंजर हद्दीतील उभ्या पोलावरून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे 20,000 रुपयांचा इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तार आणि चोरीच्या कामात वापरलेले वाहन बोलेरो पिकअप गाडी जप्त केली आहे. पिंजर पोलिसांनी अवघ्या 2 दिवसातच तक्रार प्राप्त होताच चोरट्यांचा शोध घेऊन 3 आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. त्यामुळे पिंजर पोलिसांच्या कारवाईचे कौतुक केल्या जात आहे.
पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीनुसार भेंडी महाल शिवारात सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू आहे.
या कंपनीने भेंडी महाल ते पिंजर पर्यंत इलेक्ट्रिक पोल उभारून त्यावर इलेक्ट्रिक तार जोडले होते.
चोरट्यांनी ही संधी पाहून 4 किलोमीटर अंतराचे ॲल्युमिनियमचे इलेक्ट्रिक तार चोरीला गेल्याची तक्रार सौर ऊर्जा प्रकल्पाचे नरसिंग सरदार सिंग ठाकूर व अंदाजे 39 वर्ष
समन्वय अधिकारी, Megha engineering infrastructure company limited, Bengaluru, Hyderabad
यांनी पिंजर पोलिसात तक्रार केली. तक्रारीच्या आधारे पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि त्यांच्या सर्व टीमने या प्रकरणाचा गांभीर्याने 2च दिवसात छडा लावला. यामध्ये सागर गणेशसिंग सूर्यवंशी वय वर्ष 19, प्रणव महेश पटेल वय 19 वर्ष आणि अमर राजू अनारसे वय वर्ष 22 सर्व राहणार दोनद बुद्रुक, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या तिन्ही चोरट्याकडून 4 किलोमीटर अंतरावरील ॲल्युमिनियम इलेक्ट्रिक तार अंदाजे किंमत 20,000 रुपये
आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली बोलेरो पिकअप अंदाजे किंमत
4 लाख रुपये आणि 2 कटर अंदाजे किंमत 500 रुपये
असा एकूण 4,00,550 रुपयाचा मुद्देमाल पिंजर पोलिसांनी जप्त केला आहे आणि या तिन्ही आरोपी विरुद्ध विविध गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून head constable Subhash Ugade, head constable Chandrakant Gore, police constable Narhari Devkate, Roshan Pawar, Kunal Dongre इत्यादींनी केली आहे. दोनच दिवसात पिंजर पोलिसांनी या चोरीचा छडा लावल्याबद्दल पिंजर पोलिसांचे कौतुक केल्या जात आहे.
बार्शीटाकळी प्रतिनिधी आशिष वानखडे.